नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता सत्र सहामध्ये आहोत. या सत्राचं नाव आहे संकटात सापडलेले कुटुंब. या सत्रामध्ये माझ्याबरोबर डॉक्टर आशा ठोके मॅडम आहेत. आपली ओळख ऑलरेडी झालेली आहे त्यांच्याशी. मला खूप आनंद होतो आहे मॅडम की तुम्ही या सत्रामध्ये पण माझ्यासोबत आहात आणि आपण सुंदर चर्चा करणार आहोत. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या अभ्यासक्रमाच्या या सत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण विस्तारित कुटुंबावर लक्ष केंद्रित करणार आहोत, जे आता संकटात सापडलेलं आहे. You know आत्तापर्यंत आपण काय चर्चा केली ह्याचा थोडासा आढावा घेऊयात, म्हणजे आपल्याला सोपं जाईल पुढे जी काही चर्चा करायची आहे त्याच्यामध्ये.
हं. बरोबर, बरोबर.
सेशन दोनमध्ये आपण नैतिक सक्षमता मूलभूत धडा एक पासून सुरुवात केलेली आहे. त्या सेशनमध्ये आपण ज्या जगामध्ये राहतो त्याबद्दल आणि दोन समांतर प्रक्रियांबद्दल आपण चर्चा केली. ऑलराईट, तुम्हाला सगळ्यांना आठवतच असेल दोन समांतर प्रक्रिया ज्या एकाच वेळी घडत आहेत आणि त्यांचा प्रभाव आपल्यावर देखील पडत आहे. आणि आपण असं देखील पाहतो की या दोन समांतर प्रक्रिया खरोखर आपल्या कुटुंबावर सुद्धा किती प्रभाव टाकत आहेत. मग ह्या प्रक्रिया ज्या होत्या मॅडम, सांगितलं होतं मुलांना की जुन्या खंडित जगाची आणखीन विघटनाची प्रक्रिया आणि दुसरी प्रक्रिया म्हणजे नवीन जागतिक संस्कृतीचा जो उदय होतो आहे.
हं. हं. हं, हं, हं.
मग सद्य परिस्थिती सुधारण्यासाठी आणि एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी आपल्याला सार्वत्रिक सहभागाची गरज आहे, यावरती सुद्धा चर्चा केलेली होती.
हं. Collective efforts.
आणि म्हणजे आपल्याला सर्वांचा सहभाग म्हणजे जगातील सर्व व्यक्तींचा सहभाग महत्त्वाचा आहे.
हं.
त्यासाठी आपल्या मर्यादेनुसार, मिळालेल्या संधींनुसार, आपल्या क्षमतेनुसार आपण सर्वजण एक चांगले जग घडवण्यात योगदान देऊ शकतो, हे सुद्धा आम्ही ह्याच्यावरती चर्चा केली, आपण ते बघितलं.
नक्कीच.
आणि जेव्हा आपण समाजाचा विचार करतो तेव्हा नेतृत्वाशिवाय समाजाचा विचार करणं अशक्य आहे, <laughs> शक्य नाही आहे, यावरही चर्चा केली गेली.
नाहीच करू शकत.
भूतकाळात नेतृत्वाने मानवतेवर अनेक संकटं आणलेली आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण इतिहास बघितलेला आहे, इतिहास अक्षरशः या घटनांनी भरलेला आहे.
हं.
परंतु तरीही नेतृत्वाशिवाय समाज कार्य करू शकतो ह्याची कल्पना करणं अशक्य आहे.
हं.
नेतृत्व, नेत्याबद्दल आपण बोललो नव्हतो.
बरोबर. बरोबर.
पण मग सध्याच्या बदलाच्या स्थित्यंतराच्या टप्प्यातून पुढे जाण्यासाठी काय करावे लागेल, तर नेतृत्वाची व्याख्या पुन्हा आपल्याला नवीन व्याख्या तयार करावी लागेल, हे सुद्धा आपण सगळ्यांनी मान्य केलं होतं.
बरोबर.
आता मग कोणतं नेतृत्व आवश्यक आहे हे ऑफकोर्सच इम्पॉर्टंट आहे.
हं.
कोणतं नेतृत्व अपुरं आहे यावर आपण काही सत्रांमध्ये चर्चा केली.
नेतृत्वाचा नैतिक प्रभाव असायला हवा असंही आपण म्हणालो. नैतिक प्रभावाशिवाय एखादे नेतृत्व समाजाचे मार्गदर्शन करूच शकणार नाही, हे अशक्य आहे.
हं, हं.
ही कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. आणि शेवटी आपण आपल्या नैतिक सक्ष सक्षमतांबद्दल आणि नैतिक सक्षमता निर्माण करण्यासाठी कोणते मापदंड आहेत याबद्दल सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. मग आता कुटुंब हे एक पहिलं मूलभूत संघटनात्मक घटक आहे जिथे आपल्या नैतिक मूल्यांचा, आपल्या सक्षमतांचा, आपल्या नैतिक मूल्य प्रणालीचा जो पाया घातला जातो यावर आपण चर्चा केलेली आहे.
हं, हं.
आता थोडं अजून सखोल विचार करणार आहोत आपण, म्हणजे माझ्या घराबद्दल.
हं.
माझे घर माझा सुरक्षित स्वास्थ्यवर्धक किल्ला आहे का?
हं.
मी घरी कोणती मूल्ये आणि सवयी पाळतो, हा एक प्रश्न आहे. <laughs> सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे की शतकानुशतके कुटुंब हे समाजातील सर्वात मूलभूत संघटनात्मक घटक आहे. ऑलराईट, कुटुंबातच आपण जीवनातील आव्हानांना चा जो सामना असतो तो करायला आपण शिकतो.
हं. हं. बरोबर.
कुटुंबातच आपली मूल्यव्यवस्था, कुटुंबाचा पाया घातला जातो. तिथेच आपण इतरांना सहकार्य करायला शिकतो, इतरांवरती प्रेम करायला शिकतो, आनंदी राहायला शिकतो आणि एकमेकांशी सामायिक करायला, शेअर करायला शिकतो.
हं, हं. आनंद. हं.
आणि खूप महत्त्वाचं मला परत एकदा सांगावं असं वाटेल की प्रेम करणं हे आपण कुटुंबामध्येच शिकतो.
हं.
म्हणजे कुटुंब खरोखरच आपल्या मूल्यप्रणालीचा पाया आहे जिथे आपल्या नैतिक सक्षमता तयार होतात.
हं.
पण त्याचवेळी ना काय होतं, दुर्दैवाने आपण सगळ्यांनी हे बघितलेलं आहे की कुटुंबातच आपण काही वाईट सवयी देखील शिकतो.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ आपण आत्मकेंद्री व्हायला लागतो, maybe we try to become selfish. आपण इतरांवरती वर्चस्व गाजवायला लागतो, अधिकारशाही दाखवतो, हिंसा कधी कधी होऊ शकते दुर्दैवाने.
हं. हं.
त्यामुळे खरोखर कुटुंब हा एक अतिशय अशी खास जागा आहे ज्यामध्ये आपण स्वतःला जीवनासाठी तयार करतो.
तयार करतो.
पण काय होतं ना, दुर्दैवाने समाजातील इतर अनेक पैलूंप्रमाणे आज कुटुंब ही संकटात सापडलेलं आहे.
खरं आहे.
किंवा कुटुंब कसे असावे, कसं नसावं यावर आपण खरोखरच पुनर्विचार करणं आवश्यक आहे. तुम्हाला माहीत आहे की कुटुंब ही अशी एक जागा आहे जिथे एक किंवा दोन प्रौढ व्यक्ती इतर सदस्यांच्या जीवनावर वर्चस्व गाजवतात.
हं, हं.
ही जर अशी आपण संकल्पना केली, कल्पना केली तर ही चुकीची आहे.
बरोबर आहे.
आता आपण ते मान्य करू शकत नाही. ज्या कुटुंबात एक किंवा दोन व्यक्तीच खूप सधन असतात किंवा एक किंवा दोन व्यक्तीच प्रगत असतात अशी आपण अजिबातच कल्पना आता करू शकत नाही.
करू शकत नाही.
म्हणजे अशी कल्पना केली तर आपलं आपली प्रगती होणार नाही, ते एक टोक आहे.
हं.
तर दुसरं टोक आहे ते म्हणजे कुटुंबातील मोकळीकपणा, you know, जिथे आत्मसमाधान, प्रत्येकाच्या इच्छा आणि आवडी पूर्ण करायला प्राधान्य दिलं जातं, परमिसिव्हनेस असं ज्याला म्हणतो.
हं. हं. हं.
म्हणजे एखाद्याला तत्परतेने आनंद मिळावा यासाठी कुटुंबात लक्ष केंद्रित का केलं जातं.
हं. लक्ष दिलं जातं.
पण आपल्या पुढे असलेल्या ह्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यासाठी हे उत्तर असू शकत नाही.
आता एक नवीन कुटुंबाची संकल्पना करणं गरजेचं आहे, जी मानवतेच्या आपण जे बाल्यावस्थेकडून प्रौढावस्थेकडे जात आहे, जे संक्रमण होत आहे, त्या टप्प्यासाठी आपल्या सर्वांना ती मदतीची ठरेल.
हं.
मग आपल्या कुटुंबाने सदस्यांना, समाजाला परिपक्वतेकडे जाण्यास मदत करण्यासाठी सक्रिय सहभाग होण्यासाठी तयार करणं आवश्यक आहे. आपण कुटुंबातच ती <laughs> तयारी करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत.
काळाची गरज आहे. <chuckles>
त्यामुळे तुमच्या विचार प्रक्रियेत तुम्हाला मदत करण्यासाठी आपण एक छोटीशी कृती करणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम कृपया विभक्त कुटुंबाबद्दल काही ओळी लिहायच्या आहेत आणि नंतर विस्तारित कुटुंबाबद्दल तुम्हाला काही ओळी लिहायच्या आहेत.
हं.
त्यामुळे दोन गोष्टी लिहिण्यासारख्या आहेत. एक म्हणजे तुमच्या मते विभक्त म्हणजे न्यूक्लिअर फॅमिली, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, आणि विभक्त कुटुंब म्हणजे काय, त्याचे प्लस पॉईंट्स काय आहेत, त्याचे मायनस पॉईंट्स काय आहेत, ते तुम्ही विचार करू शकतात.
न्यूक्लिअर फॅमिली. बरोबर. हं. मायनस पॉइंट्स काय आहेत?
म्हणजे चांगले वाईट मुद्दे तुम्ही लिहा. आणि त्यानंतर न्यूक्लिअर फॅमिली कशी तयार होते ह्याचाही तुम्ही विचार करू शकता, त्याची पार्श्वभूमी काय आहे.
हं.
मग एक्सटेंडेड फॅमिली म्हणजे विस्तारित कुटुंब म्हणजे काय, आणि पुन्हा त्याचेही प्लस मायनस पॉईंट्स लिहा, काय चांगलं काय वाईट तुम्हाला वाटत असेल त्याच्यावरती विचार करा.
हं. बरोबर, बरोबर.
कारण आपण दोन मिनिटाचाच वेळ घेणार आहोत ह्याच्यासाठी. आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे की कुटुंबाबद्दल विचार करून आपल्याला कसं कुटुंब आता सध्या हवं आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हं.
प्रश्न तुम्हाला समोर दिसतो आहे, व्हिडिओ दोन मिनिटांसाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि नंतर व्हिडिओ सुरू ठेवा. सो प्रिय मित्रमैत्रिणींनो, I am sure तुम्ही विभक्त कुटुंब किंवा न्यूक्लिअर फॅमिली आणि जिथे कुट असे लोक असतात ज्या कुटुंबामध्ये जिथे विवाह आणि पालकत्वाने एकत्रित येतात आणि त्यामध्ये वडील आणि आई आणि त्यांची मुलं एकत्र राहतात, असं काहीतरी लिहिलेलं असणार आहे.
हं, हं.
त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या संस्कृतीनुसार भिन्न असू शकतात. तुम्हाला काय वाटतंय मॅडम, काही उदाहरण द्यावं असं वाटेल का?
अ, उदाहरणार्थ असं की अ, आपण ऐकलं असेल की मातृ अ, वंशीय काही समाज असतो, त्यामध्ये भूमिका भिन्न असतात.
Okay ओके
जिथे तुलनेत आईच्या संस्कृतीला वडिलांच्या संस्कृतीपेक्षा अधिक प्राधान्य दिलं जातं आणि पितृवंशीय अ, काही जी संस्कृती असते, तिथे वडिलांच्या संस्कृतीला अधिक महत्त्व दिलं जातं.
ओके ओके okay ओके
विभक्त कुटुंब हे आजकाल जगभरात एक सामान्य कुटुंब बनलं आहे. कारण त्याचं मागचं कारण मला असं वाटतं शिक्षण, व्यवसाय आणि काही आर्थिक कारणं आहेत.
बरोबर आहे. ओके ओके बरोबर आहे.
काही जीवनशैली आपल्या बदललेल्या आहेत. त्याच्यामुळे काही कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या मूळ ठिकाणापासून इतर ठिकाणी अ, स्थावर व्हावं लागतं.
बरोबर आहे. जावं लागतं. बरोबर आहे.
आणि ही व्यवस्था विभक्त सदस्यांसाठी काही प्रमाणात मला असं वाटतं इकॉनॉमिकल इंडिपेंडन्स, आर्थिक आर्थिक स्वातंत्र्य ते मिळतं.
व्हेरी ट्रू. मिळून शकतो. राईट.
आणि कुटुंबातील इतर सदस्यांना जसं आजी, आजोबा असतील, चुलत भाऊ-बहिणी यांच्यापासून दुरावा अ, निर्माण होतो आणि काही अलिप्तपणा अ, देखील निर्माण होतो.
बरोबर आहे. <chuckles> निर्माण होतो. कदाचित होऊ शकतं.
मला असं वाटतं ही आव्हानं आहेत या विभक्त कुटुंबाची.
राईट. बरोबर आहे. बरोबर आहे. अगदी अगदी खूप छान मुद्दे आहेत. आता विस्तारित कुटुंबावरती पण तुम्हाला सांगायला आवडेल का की विस्तारित कुटुंब म्हणजे काय?
हं. हो.
अ, विस्तारित कुटुंब म्हणजे विभक्त कुटुंब आपण त्याला म्हणूयात, ज्याच्यामध्ये सर्व नातेवाईक सासरकडचे सर्व, अ, जिथे सर्व रक्तसंबंधाने एकत्र येणारे नातेवाईक एकत्र राहतात, एकाच छताखाली राहतात.
विभक्त आणि सर्व नातेवाईक. राईट राईट okay ओके ओके
खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाचं विस्तारित कुटुंब आहे, अ, ज्याच्यामध्ये दहा पट काही सदस्य असू शकतात.
हो. अगदी अगदी. <chuckles>
अ, विस्तारित कुटुंब हे एक असं क्षेत्र आहे, मला वाटतं की जिथे वर्तनाचा सामना आपल्याला करावा लागतो आणि काही सकारात्मक किंवा दुर्दैवाने काही नकारात्मक देखील बाजू त्याला असतात आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचा आपल्यावर प्रभाव पडतो आणि आपणही विस्तारित कुटुंबातील इतर सदस्यांवर आपण प्रभाव टाकत असतो.
हं, हं. बरोबर आहे. वागणूक असू शकते. अगदी बरोबर आहे. अगदी अगदी. प्रभाव पाडू शकतो. अगदी बरोबर आहे.
तर आपण त्यांना सामावून घेणं, त्यांचा आदर करणं, त्यांच्यावर प्रेम करणं आणि वेळप्रसंगी आपल्याला त्याग करायला लागणं, निष्पक्ष आपण विचार करायला लागणं, मला वाटतं या सर्व भावनांचा समतोल राखायला आपल्याला या कुटुंबात मदत होते.
राईट. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. अगदी. हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या रागावर नियंत्रण <laughs> ठेवू शकतो, इतरांना मदत करायचं शिकतो.
बरोबर आहे. <laughs> खरंच आहे. हो, खूप सुंदर. Yes yes.
तर मला असं वाटतं की विस्तारित कुटुंबाचे सदस्य जे मी आत्ता म्हटली, तर ते सर्व विस्तारित कुटुंबाचे सदस्य असतात जे नातेसंबंधावर किंवा रक्तसंबंधांवर आधारित असतात.
राईट. अगदी अगदी. Very true. So dear friends, आता तुम्हाला असं आवडेल की विस्तारित कुटुंबामध्ये जे तुमचे नातेवाईक आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला लिहायला आवडेल, जे तुमचे क्षमता तुम निर्माण करण्यासाठी तुम्हाला you know मदत करतात, तुम्हाला विस्तारित कुटुंबामध्ये काय काय संधी प्राप्त होते त्याची मदत होईल तुम्हाला आणि तुम्ही त्याच्याबद्दल लिहू शकाल.
हम्म.
सो ही कृती आहे जी आपण सर्वांनी ती केली पाहिजे. मग तुमच्या सर्व चुलत भाऊ, बहीण, पुतण्या, भाची, म्हणजे you know तुम्हाला माहीत असलेल्या सर्वांची यादी तुम्ही बनवा.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचा सध्याचा एक वंशवृक्ष ते बनवू शकतात आणि तुमचं कुटुंब अगदी किती मोठं आहे हे तुम्हाला समजेल.
बरोबर, बरोबर. फॅमिली ट्री.
ही तर तुमच्यासाठी खूप मोठी संपत्ती आहे असं म्हणेल, दिस is your treasure.
<laughs> नाही, खरंय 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 खरंय.
आणि मग तुम्ही तुमच्या विस्तारित कुटुंबाबद्दल सांगू शकता की तुमचं प्रत्येकाशी नातं कसं आहे, ते अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे.
हम्म.
तो तुम्हाला काय विचार करायचा आहे की तुमच्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबाचा आणि त्यामधील विविध सदस्यांचा तुम्ही विचार करायचा, म्हणजे काका, मावशी, मामा, मामी जे कोणी असतील ते प्रत्येक सदस्याचे तुमच्याशी असलेले नाते लिहा.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पाच मिनिटं थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि मग तुम्ही हा व्हिडिओ सुरू करायचा आहे. Okay, wonderful. तर मॅडम, मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुम्ही काय लिहिलं आहे ह्याच्याबद्दल?
हम्म. <laughs> मी असं लिहिलं आहे की माझं माझ्या कुटुंबाशी नातं हे जरा वेगळं आहे.
ओके.
माझी आई जी आहे ती माझी समर्थक आहे आणि माझी जी वहिनी आहे ती माझ्याशी खूप जवळची मैत्रिणीसारखी आहे.
ओके. <chuckles> Wow. Okay okay.
त्यांच्याशी मी काही माझ्या वैयक्तिक गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करते.
Okay okay.
कधी कधी आम्ही जेव्हा द्विधा मनस्थितीत असतो तेव्हा मला असं वाटतं की ती मला खूप मदत करते, ती मला जवळून ओळखते आणि म्हणून मला अधिक चांगला निर्णय घेण्यासाठी तिची मदत होत असते.
बरोबर आहे. हां हां. राईट. सो नाईस. मदत होते. Very
अ, माझे जे मेहुणे आहेत, अ, जे सी ए करतात, अ, जेव्हा जेव्हा मला आर्थिक सल्ला काही घ्यायचा असेल तर त्यावेळेला मी त्यांच्याशी चर्चा करते आणि ते मला योग्य सल्ला देतात, कारण त्यांचा आर्थिक क्षेत्रामध्ये अ, त्यांचं एक्सपर्टीज आहे.
Okay. ओके. Obviously. <laughs> चर्चा करू शकता. बरोबर. ओके.
माझी एक काकू शिक्षिका आहे आणि म्हणून काही शिक्षणाशी संबंधित गोष्टींशी मी तिच्याशी चर्चा करते, तिच्याशी सल्लामसलत करते.
Wow! So wonderful. Right, right.
तर ती माझ्यासाठी एक शैक्षणिक सल्लागार आहे.
So nice, so nice.
त्याच्यामुळे हे सर्व कुटुंब माझ्याशी खूप वेगळ्या अ, प्रकारे जोडलं गेलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकाराने आणि त्या भूमिकेतनं ते मला मदत करतात.
Right. Right. मदत करतात. सो वंडरफुल आणि तुम्हाला पॉझिटिव्ह किती पॉझिटिव्हिटी, किती एनर्जी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील मिळत आहे.
हो. <chuckles> खरंय.
म्हणून जेव्हा आपण आपल्या विस्तारित कुटुंबातील सदस्यांकडे पाहतो, तेव्हा ते सर्व आपली खरी संपत्ती आहे, जे मी मगाशी <chuckles> म्हटलं होतं, की अ, ते असे वाटावेत असेच असतात.
हं. खरंय, खरंय.
आणि अर्थातच आपण सुद्धा त्यांच्यासाठी तेवढेच मौल्यवान असतो.
हं.
I am sure तुम्ही पण तेवढीच राइट, रेसिप्रोकेट करता तुम्ही.
बरोबर. ते टू टू वे असतं ते नातं. बरोबर.
म्हणूनच नातेसंबंधांवर विचारपूर्वक आपल्या विस्तारित कुटुंबाचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण नंतर आपल्याला आपल्या विस्तारित कुटुंबात म्हणजे तुम्हाला तुमच्या विस्तारित कुटुंबात काही कृतींबद्दल चर्चा करायची आहे, ज्या तुम्हाला तुमच्या विस्तारित कुटुंबात करायच्या आहेत.
हं.
तर अ, त्यामुळे ही जी एक छोटीशी ॲक्टिव्हिटी होती, I am शुअर त्या एक मोठं चित्र आपल्यासमोर दिसतं.
हं, हं.
कोण सदस्य आहेत, कोण-कोण अ, आहेत, किती विविधता आपल्या कुटुंबामध्ये आहे, किती विविध कृती आपण त्याप्रमाणे करू शकतो, ही चर्चा आपल्याला करता येते.
बरोबर, बरोबर.
आता तुमच्याकडे असलेल्या विस्तारित कुटुंबातील सदस्यांच्या या चर्चेनंतर आता आपण कुटुंबाच्या प्रकारावरती विचार करणार आहोत, which is also quite interesting, ज्यामध्ये अ, काही व्यक्ती असतात, अशा व्यक्ती असतात कुटुंबामध्ये की ज्या एका शक्तीचा वापर करून इतरांवरती राज्य करण्याचा प्रयत्न करतात.
हं. हं, हं. हं. राज्य करतात. बरोबर.
आणि सहसा दुर्दैवाने बहुतेक कुटुंबांमध्ये पुरुषच असतात बहुतेक वेळा वर्चस्व गाजवताना असे दिसून येत.
बरोबर, बरोबर.
पण त्याचबरोबर असेही लोक आहेत जे शक्ती दाखवण्यासाठी वेगवेगळी शक्ती साधनं वापरतात.
साधनं वापरतात.
ऑलराईट, तर आपण ह्याच्यावरती थोडंसं आता चर्चा करणार आहोत की पैसा आहे तो खूप शक्तिशाली होऊ शकतो.
हं. हं.
पैशाचा दुरुपयोग दुरुपयोग करून इतरांवर वर्चस्व गाजवण्यासाठी खूप शक्तिशाली असं हे एक इन्स्ट्रुमेंट ऑफ पॉवर आहे, ही एक शक्ती आहे.
हं. बरोबर, बरोबर.
मग शारीरिक शक्ती आहे, कदाचित मी बॉडी बिल्डर आहे, <laughs> you know, किंवा मी कुटुंबातील इतर सदस्यांपेक्षा बलवान आहे आणि माझ्या शारीरिक शक्तीचा मी भरपूर वापर करतो आणि इतरांवरती वर्चस्व दाखवतो.
बलवान आहे. बरोबर. हं.
किंवा कदाचित इतरांच्या कमकुवतपणाच्या तुलनेत एखादा जो सदस्य असेल कुटुंबातला तो अधिक चांगला, मे बी शिक्षित असेल किंवा चांगल्या पदावरती असेल, सुपर बुद्धिमान असेल <laughs> उदाहरणार्थ.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हं.
आता ती सामान्य बुद्धिमत्ता असलेल्या इतरांवरती वर्चस्व ठेवण्यासाठी तो त्याचा वापर करू शकतो की त्याची I Q पातळी उच्च असू शकते, इतरांची कदाचित कुटुंबातील सामान्य असू शकते.
वापर करू शकतो. हं, हं. त्याच्या तुलनेने सामान्य.
किंवा आणखीन एक गैरवापर आहे आणि तो म्हणजे अधिकाराच्या चुकीच्या कल्पना.
हं.
आता कदाचित <laughs> मी माझ्या कंपनीत मॅनेजर आहे, ओके, उच्च पदावरती आहे, किंवा जेव्हा मग मी घरी येते तेव्हा मला असं अजूनही वाटतं की मी मॅनेजरच्याच पोझिशनमध्ये आहे, सगळ्यांनी ऐकावं, मी सगळ्यांचा व्यवस्थापक आहे, त्यामुळे कोणी काय करावं हे मीच सांगणार, accordingly everybody has to behave.
हां. हं. बरोबर. हं. <laughs> हं. हं.
तर ही अधिकाराची चुकीची धारणा असू शकते. आता आपण त्यावरही चर्चा करणार. तर हे वेगवेगळेच इन्स्ट्रुमेंट्स ऑफ पॉवर आहेत जे लोक आपल्या कुटुंबामध्ये वापरतात.
पॉवर. बरोबर, बरोबर.
पण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण याबद्दल जेव्हा चर्चा करणार आहोत तेव्हा सर्वप्रथम आपण कोणत्याही वास्तविक कुटुंबाबद्दल बोलणार नाही आहोत, व्यक्ती राईट की व्यक्तीबद्दलही बोलणार नाही आहोत.
हं, हं. बोलणार नाही, काल्पनिक.
कारण तुम्हाला माहिती आहे की माझ्या शेजारी असं एक कुटुंब आहे किंवा माझ्या मामाचं कुटुंब, काकाचं, असं जर आपण बोलायला सुरुवात केलं तर ते चुकीचं म्हणजे चुकीचं ठरेल, कारण आपण पाठीमागे बोलतोय, गॉसिपिंग करतोय, निंदा करतोय, असा त्याचा अर्थ होईल.
हं. हं, हं. हं. बरोबर. हां. हो, असा त्याचा अर्थ होईल.
हे आपल्या नैतिक विकासाच्या विरुद्ध आहे.
विरुद्ध आहे.
आपल्याला असं करायचं नाहीये, आपण जस्ट एक प्रकार समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरोबर.
आपण खरोखर वास्तविक कुटुंबाचं नाव घेऊ नये. दुसरं म्हणजे अतिशयोक्ती ही टाळली पाहिजे.
हां, कधी-कधी आपण एक्झॅगरेशन करतो.
एक्झॅक्टली, की जनरलायझेशन पण नको, एक्झॅजरेशन नको नको.
हं.
कधी कधी लहान गोष्टी खूप मोठ्या आपण <laughs> करतो, आपला कल असतो.
मोठ्या सांगतो. बरोबर आहे, बरोबर.
समजा मी म्हटलं की वडील संध्याकाळी घरी परतल्यावर अरे तुला बघायला हवं, ते हॉकी स्टिक घेतात आणि सगळ्यांना मारतात, हे एक्झॅजरेशन आहे.
<chuckles> हं.
We do not want to get into that.
हं.
आपल्याला असं सहसा होत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. अर्थात जे लोक वर्चस्व गाजवतात ते असे कठोर मार्ग वापरतात, नो डाऊट अबाउट it.
वरच. वापरू शकतात.
आपल्याकडे घरगुती हिंसाचार घडतो हे आपल्याला माहिती आहे. जी काही कुटुंबामध्ये तो घडतो, जिथे घडतो, ती एक खूप दुर्दैवी समस्या आहे.
हं, हं.
पण सर्वच ठिकाणी असं होतं म्हणून असं नाही आहे. म्हणून आपण आपल्या चर्चेमध्ये आता अतिशयोक्ती करणार नाही आहोत.
हं. बरोबर.
दुसरं म्हणजे आपण अवास्तव सामान्यीकरण टाळलं पाहिजे.
हं.
मी असं म्हणू शकत नाही कारण की एक तो एक you know खेळाडू आहे म्हणून तो घरी येऊन असं करतो, म्हणजे सर्वच खेळाडू असं करतात असं त्याचा अर्थ होत नाही.
हं. हं. खेळाडू तसे असतात. बरोबर, बरोबर, बरोबर.
किंवा ती एक रिपोर्टर आहे, ओके, म्हणून ती घरी तिला रिपोर्ट करायचं असतं, कारण रिपोर्टरचं सगळं काम रिपोर्ट करणं असतं, त्यामुळे तिला एक आपण टॅग करून टाकतो.
हं. रिपोर्ट करणं. बरोबर.
म्हणून असं सामान्यीकरण आपण करू नये.
हं.
आपण विशेषतः काही वास्तविक परिस्थितींबद्दल बोलू जी सध्या होते आहे.
हं.
मग एक सदस्य चार शक्ती साधनांपैकी एकाचाच वापर करतो, म्हणजे सगळंच ते वापरतो असं नाहीये.
हं, हं. नाही.
अर्थात शक्ती दाखवण्याची आणखी बरीच साधने असू शकतात, पण आपण या चार जी शक्ती साधनं आहेत त्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करूया. म्हणून मे बी आपण काही मिनटं देऊ शकतो स्टुडंट्सना, कदाचित पाच मिनटं पुरू शकतील ह्याच्याबद्दल विचार करण्यासाठी.
बरोबर.
तुम्ही तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करू शकता आणि त्यानंतर आपण जी चर्चा आहे ती पुढे ठेवू शकता. आपण सुरू करूया, म्हणजे पुढे सुरू ठेवूयात. तर तुमच्या अध्ययन जोडीदाराशी कुटुंबाच्या प्रकाराबद्दल चर्चा करा जिथे व्यक्तीची शक्ती सत्ता गाजवते.
हं. हं.
ओके, बलवान लोक अनेक शक्तीची साधनं वापरतात, जसे की पैसा असेल, शारीरिक शक्ती असेल, इतरांच्या कमकुवतपणाच्या संदर्भात स्वतःचं मजबूत चारित्र्य असेल किंवा अधिकाराच्या चुकीच्या कल्पना असू शकतात.
हं.
चर्चा करताना अतिशयोक्ती आणि अवास्तव सामान्यीकरण टाळा. तुम्हाला प्रश्न तुमच्या समोर दिसतोच आहे. व्हिडिओ पाच मिनिटांसाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि आपण चर्चा पुन्हा सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खूपच छान, तुम्ही वर्चस्व असलेल्या कुटुंबात काय घडतं याबद्दल चांगलीच चर्चा केली असेल तुमच्या अध्ययन जोडीदाराबद्दल, बरोबर सखोल चर्चा झालेली असेल.
हं, हं, हं.
आता मी आशा मॅडम आपल्या सोबत आहेत, त्यांना आमंत्रित करते.
हं.
कृपया तुम्ही याबद्दलचे तुमचे विचार मांडाल का, जो प्रश्न आपण विद्यार्थी मित्रमैत्रिणींना दिलेला होता?
बरोबर. अ, हो, नक्कीच. खरं तर अ, मला असं वाटतं की आपली खूप अ, मनोरंजक चर्चा झाली आणि त्या चर्चेवरनं मला असं सांगावंसं वाटतं की अ, दोन भिन्न दृष्टिकोन आपल्याला इथे समजून घेता येतील.
ओके ओके,
काही नकारात्मक निष्कर्ष ज्यावेळेला मी माझ्या अ, जो ग्रुपमेट होता त्याच्याबरोबर चर्चा केली, हो, तर त्यावेळेला मला काही नकारात्मक आणि काही सकारात्मक गोष्टींची चर्चा आम्ही केली.
अध्ययन जोडीदार होता, बरोबर आहे. ओके
कुटुंबाकडून आपल्याला काही गोष्टी समजतात, काही शक्ती साधने असतात जी कुटुंबामध्ये जी लोकं वर्चस्व गाजवण्यासाठी वापरतात ती खरोखरच कुटुंबामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण करू शकतात असं आम्हाला वाटतं.
ओके ओके, obviously, very true. हो,
आणि त्याचा कुटुंबातील इतरांच्या नातेसंबंधांवरही त्याचा परिणाम होतो.
परिणाम होतो, अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून आम्ही फक्त चार शक्ती साधनांचा अ, चर्चा केली आणि त्याचा उल्लेख मी करू इच्छिते.
ओके ओके,
कारण कुटुंबातील सदस्यांवर वर्चस्व ठेवण्यासाठी ज्याचा सर्वात जास्त वापर केला जातो तो आम्हाला असं वाटतं अ, की एकदा का आपण या शक्तींबद्दल बोलायला लागलो तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की दुर्दैवाने आपल्या विस्तारित कुटुंबात हे घडत असतं किंवा आजूबाजूला घडत असतं किंवा कदाचित आपण ज्या कुटुंबात राहतो, ज्या समुदायात राहतो तिथे आपण ते पाहिलेलं असतं.
अच्छा, हां हां, <chuckles> राईट, ओके, बरोबर आहे. आजूबाजूला आपल्याला दिसतं, शेजारी पाजारी सुद्धा दिसत असतात. राईट, बरोबर आहे. राईट,
तर ती पहिली शक्ती जी आम्हाला असं वाटतं की ती म्हणजे पैसा.
ओके, अच्छा. <chuckles>
आणि सर्वजण आपण जाणतो की एखादी व्यक्ती जेव्हा पैसा कमवते तेव्हा त्याला किंवा तिला असं वाटतं की आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत <laughs> आपोआप, कारण त्यांना कुटुंबाला देण्यासारखं बरंच काही असतं.
हो, श्रेष्ठ आहोत आपोआपच, <chuckles> ऑटोमॅटिकली. <chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि इतर सदस्य जेव्हा तुलनेने त्यांच्यापेक्षा कमी कमावतात तर त्यावेळेला तो हिशोब लावायला मला असं वाटतं की सुरुवात होते.
राईट राईट, हो ते <chuckles>
आणि त्यामुळे मग तो पैसा कुठे जातो, किती खर्च होतो, तो कुणावर खर्च होतो आ- बरोबर.
बरोबर आहे. प्रत्येक वेळी प्रश्न विचारले जातात.
आणि त्यातून हुकुमशाही चालू होते आणि वर्चस्ववादाची सुरुवात मला असं वाटतं तिथून होते आणि मग ती व्यक्ती वर्चस्व गाजू लागते.
<chuckles> अगदी बरोबर आहे. तिथून सुरुवात होते. राइट.
आणि मग तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ लागतो की तुम्हाला असं वाटतं इतर कुटुंबातील व्यक्तींना मला विचारण्याची गरज नाही, कारण मी श्रेष्ठ आहे, मी निर्णय घेण्याइतपत सक्षम आहे.
हां, हां. अच्छा. बरोबर आहे. घेऊ शकतो.
मग इतर व्यक्तींना असं वाटतं की ही व्यक्ती माझ्यापेक्षा जास्त पैसा कमवते आणि माझ्याकडे पैसा नाही म्हणून अ, मी खूप लहान आहे.
राइट. बरोबर. बरोबर आहे.
हो.
इन्फिरियर वाटतं त्यांना. राइट.
आणि माझं महत्त्व कमी आहे आणि माझ्यासमोर काही दुसरे पर्याय नाही.
अच्छा.
अशा प्रकारे कुटुंबात आहे ना एक मानसिकता अ, तयार होऊ लागते आणि ती मानसिकता थोडीशी निका नकारात्मक असते.
राइट, राइट. अगदी बरोबर आहे.
कुटुंबातील इतर सदस्यांवर एक भावनिक अ, दबाव निर्माण होतो.
बरोबर.
तर मला असं वाटतं की ही ती शक्ती आहे की जी इतरांवर वर्चस्व गाजवते.
हं, हं.
अ, ज्यांना असं वाटतं की मी खूप श्रेष्ठ आहे, या घराचा कंट्रोल माझ्याकडे आहे.
आहे, असं वाटायला लागतं.
हो.
<chuckles> सो अ, समजा ज्याने पैसा कमवला, ओके?
हां.
तो अ, तिची मते इतरांवरती कशी जबरदस्ती करून लादू शकतो, ह्याचं विशिष्ट तुम्हाला उदाहरण देता येईल का?
हं.
की काही एखादं पर्टिक्युलर उदाहरण?
हो, देता येईल, देता येईल. एक अ, छोटंसं उदाहरण देता येईल, की कुटुंबासाठी जेव्हा एखादी वस्तू खरेदी करायची असते आणि जर कुटुंबामध्ये पाच सदस्य असतील, त्यामधील तीन सदस्यांची मतं ही भिन्न असतील.
ओके. बरोबर आहे. ओके. ओके.
परंतु पैसे कमावणारी व्यक्ती म्हणेल अ, की नाही, हा माझा पैसा आहे.
ओके. अच्छा.
<chuckles> आणि <chuckles> आणि मला फक्त हीच गोष्ट खरेदी करायची आहे.
<chuckles> अगदी स्ट्रेट अवे. <chuckles> बरोबर आहे.
आणि जर तुम्ही ती गोष्ट खरेदी करत असाल, तर त्याच्यासाठी मी पैसे देणार, बरोबर?
<chuckles> ओके. पैसा देतो. <chuckles>
आणि इतर गोष्टींसाठी मी पैसा देणार नाही.
अरे बाप!
म्हणजे तो निर्णय जो आहे तर तो फक्त घेण्याचा अधिकार मला आहे, कारण त्याच्यासाठी माझे पैसे खर्च होणार आहेत.
Such a such a beautiful uh, example actually आणि हे होऊ शकतं दैनंदिन जीवनामध्ये आणि तुम्हाला जे काही ऑनलाईन खरेदी करायचं आहे, तर तुम्हाला आधी ऑफलाईन पास करावं लागेल कारण ओ-टी-पी त्याच्याकडे जाईल.
हं. हां, हां. बरोबर. <chuckles> बरोबर, बरोबर.
करेक्ट? <chuckles> कारण तो ओ-टी-पी त्याच्याकडे जातो, पैसा त्याच्याकडे असतो आणि अ, हे अ, अतिशय एक प्रकारची चिडचिड निर्माण होऊ शकते.
हो, खरं आहे. हं.
हे फक्त इतर सदस्यांच्या आत्मविश्वासाची जी पातळी असते ना, ती खालावते. कारण तुम्ही मगाशी म्हटलं तसं त्यांना इन्फिरियर वाटायला लागतं.
बरोबर, बरोबर.
कारण कधी-कधी कधी पैसा मिळेल याची शाश्वती नसते. मग सारखे विचारात राहावं लागतं.
अगदी खरं आहे.
त्यांच्या आयुष्यात पुढे काय करायचं आहे हे त्यांना समजत नाही.
हं.
खूपच, खूपच छान तुम्ही सांगितलेलं आहे.
बरोबर. अ, जर काही मुलांना नवीन अभ्यासक्रम घ्यायचा असेल, तर त्यांना दहा वेळा विचार करावा लागतो, की माझे शिक्षण कदाचित आई किंवा वडील हे जास्त पैसे कमवत असतील, तर ते पैसे मला मिळतील की नाही?
ओके. खरंच आहे. <chuckles> हं, हं. ओके.
त्यांच्यासारखं मी कमवू शकेल की नाही?
बरोबर आहे.
माझं भविष्यात मी पुढे जाऊ शकेल की नाही? प्रगती करू शकेल की नाही?
बरोबर आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे कुटुंबात एक सततचा एक दबाव मला असं वाटतं की निर्माण होत असतो.
निर्माण होतं. खरंच आहे, खरंच आहे. पण तरीही एक समस्या आहे की कोणत्याही कुटुंबाची आर्थिक संसाधने मर्यादित असतात, राइट?
हो, बरोबर.
रिसोर्सेस कमी असतात. मग तुम्ही कोणत्याही सदस्याला तुमच्या किंवा तिला पाहिजे तसा खर्च करू दिलात तर काय होईल? हा एक प्रश्न आहे.
<laughs>
मग कुटुंब चालवायचं ते तरी कसं? मग त्यासाठी तुमच्याकडे काय उत्तर असेल?
बरोबर. बरोबर. नक्कीच. अ, तुम्ही जसं म्हणतात तो अतिशय योग्य मुद्दा आहे.
हं, हं.
आत्ता आपण असं बोलतो की वर्चस्व गाजवणाऱ्या व्यक्तीबद्दल आपण बोलत आहोत.
बरोबर आहे. Right, right.
त्यामुळे अशा प्रकारचा जो माणूस असतो किंवा व्यक्ती असतो, तो कधीच विचार करणार नाही की मी जो निर्णय घेतलाय तो तर्कशुद्ध आहे का?
हां, हां. राइट. ओके. <chuckles>
किंवा त्या व्यक्तीला नेहमी असं वाटतं की मी अधिक कमवते, अधिक कमवतो म्हणून माझा सर्वात जास्त अधिकार आहे, कंट्रोल आहे आणि मी दुसऱ्या व्यक्तीवर तो कंट्रोल माझा अबाधित ठेवेल.
हां, हां. बरोबर आहे. कंट्रोल आहे, अधिकार आहे. <chuckles> ठेवणार. <chuckles>
अर्थात तुम्ही सांगितल्याप्रमाणे कुटुंबात जर समतोल राखता अ, आला तर मला असं वाटतं ते खूप अ, चांगलं असेल आणि कोणताही निर्णय घेताना मला असं वाटतं कौटुंबिक चर्चा करून निर्णय घेतला तर तिथे वर्चस्ववादाचा प्रश्न येणार नाही.
Right, right. Wow! So wonderful, wonderful. खरोखरच आपण म्हणू शकतो की मुख्य तुम्ही जी आता टिप दिलेली आहे ती म्हणजे कौटुंबिक सल्लामसलत, की तुम्ही फॅमिली कन्सल्टेशन करायला पाहिजे.
हं. बरोबर, बरोबर.
जर आपण इतर गोष्टींवर सल्ला घेऊ शकतो तर ऑफकोर्स आर्थिक बाबींवरती पण अ, घेतलाच पाहिजे.
बरोबर, घेतलाच पाहिजे.
म्हणजे प्रत्येकाला काय होईल ना, की कळेल, माहिती असेल की आपल्याजवळ एवढी रक्कम आहे आणि या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यासाठी आपल्याला खर्च करावा लागतो.
हं, हं. हं.
त्यामुळे त्या मर्यादित खर्चाचे आणि उपलब्ध संसाधनाचे चांगले व्यवस्थापन होईल.
बरोबर.
म्हणजे असं नाही वा वाटत राहणार की अ, आपल्याकडे खूप गोष्टी आहेत आणि आपल्याला मिळत नाही आहेत.
अगदी खरं. हं, हं.
तर जेणेकरून एकत्र बसता येईल, प्रत्येकाचं ऐकता येईल, अगदी स्वतःच्या इच्छांचा त्याग करता येईल, अशी एक नम्रता आपल्यामध्ये निर्माण होईल.
हं. हं. बरोबर.
हे अधिक महत्त्वाचं आहे. म्हणून मी ह्या अ, महिन्याचा वायफळ खर्च करणार नाही असं सर्वजण ठरवतील.
हं, हं. हं.
आणि अ, तुम्ही पुढे जा, मे बी तुमच्या कॉलेजची फी भरली जाईल, म्हणजे मुलांनाही तो ताण राहणार नाही.
हां. बरोबर.
असं करणं अ, योग्य राहील. तर अ, ह्या मुद्द्यावरती आपण चर्चा केलेली आहे की पैसा हे एक शक्ती साधन म्हणून वापरलं जातं आणि त्याचा कसा उपयोग केला जातो ह्याची सुंदर उदाहरणं तुम्ही पण दिलेली आहेत.
हं.
तर अ, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हा भाग एक इथे संपलेला आहे. आपण भाग दोनमध्ये लगेच भेटणार आहोत, जिथे आपण जी पुढची शक्ती साधनं आहेत त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. लवकरच भेटूया. धन्यवाद.